जर तुम्हाला खरं ज्ञान, प्रेरणा आणि उपयुक्त माहिती हवी असेल व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आमच्या JANATA परिवाराचा भाग बना. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एक प्रश्न विचारणार आहोत ज्यामुळे लाखो लोकांच्या झोपेचे खोबरे उडाले आहे. AI मुळे आपली नोकरी सुरक्षित आहे का? 2025मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स इतक्या वेगाने पुढे जात आहे की काही नोकऱ्या आधीच मशीनकडे गेल्या आहेत. चला पाहूया भारतातल्या नोकऱ्यांचं भविष्य. प्रॉब्लेम: कोणत्या नोकऱ्या धोक्यात? AI आणि रोबोट्समुळे कोणत्या नोकऱ्या धोक्यात आहेत? 1. डेटा एंट्री आणि टायपिंग जॉब्स, कारण हे काम आता सॉफ्टवेअर झपाट्याने करतात. 2. कॉल सेंटर आणि कस्टमर सपोर्ट, आता चॅटबॉट्स लोकांशी थेट बोलत आहेत. 3. बेसिक जॉब्स, काही कोडिंग किंवा टेस्टिंगचे काम AI खूप वेगाने करते. 4. Content writing, translation, AI tools काही सेकंदात आर्टिकल लिहून देतात. म्हणजेच ज्यामध्ये रिपेटेटिव्ह किंवा बेसिक स्किल्स लागतात त्या नोकऱ्या सर्वात आधी जात आहेत. कोणत्या नोकऱ्या सुरक्षित? पण घाबरण्याची गरज नाही. काही नोकऱ्या AI घेऊ शकत नाही. 1. क्रिएटिव्हिटी, कलाकार, डिझायनर, फिल्ममेकर्स, कंटेंट क्रिएटर्स. 2. Critical thinking, ज्यामध्ये निर्णय घ्यावे लागतात, जसे की वकील, डॉक्टर. 3. इमोशनल इंटेलिजन्स, शिक्षक, लीडर, काउन्सिलिंग. 4. टेक अधिक AI skills, AIचा वापर करणारे तज्ज्ञ, prompt engineer, machine learning expert. म्हणजे तुम्ही जर नवीन स्किल्स शिकलात तर नोकरी जाण्याऐवजी तुमचं भविष्य अधिक सुरक्षित होईल. सोल्युशन: काय करावं? भारतामध्ये आजचं शिक्षण AI proof नाही, पण आपण स्वतः शिकू शकतो. Online courses, Udemy, Coursera, YouTube free AI tools कसे वापरायचे ते शिका. सॉफ्ट स्किल्स अधिक हार्ड स्किल्स दोन्ही डेव्हलप करा. लक्षात ठेवा, AI माणसाला रिप्लेस नाही करत, तर माणसाच्या सोबत काम करत आहे. जो माणूस AI वापरायला शिकेल त्यालाच पुढे फायदा होणार. Outro, call to action. तर मित्रांनो, AI म्हणजे धोका नाही, ती एक संधी आहे. पण प्रश्न आहे, तुम्ही तयार आहात का? जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लगेच लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि अजून अशा महत्त्वाच्या विषयांवर व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओ.